मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं महाराष्ट्र हादरला आणि बीडमधील कायदा सुव्यवस्थेची चर्चा सुरू झाली. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली, तर वाल्मिक कराड यानं सरेंडर केले. वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचा आरोप आहे. वाल्मिक कराड यानं सरेंडर केलं, पण तीन फरार आरोपींचं काय, असा सवाल बीडमध्ये उपस्थित होत आहे. मस्साजोग गावकऱ्यांकडून आक्रमक आंदोलन करण्यात येत आहे. फरार आरोपींना अटक करा या मागणीसाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केले. वाल्मिक कराड यानं सरेंडर केले, पण सीआयडी तीन फरार आरोपींना पकडणार का याची चर्चा सुरू आहे. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर बीडमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले. जनतेचा रोष पाहता हे प्रकरण सीआयडीकडे सोपवण्यात आले. वाल्मिक कराड यानं सीआयडीलाही काही दिवस चकमा दिला. त्यानं मंगळवारी पुण्यात सरेंडर केले. आता सीआयडीकडून तीन फरार आरोपींचा शोध घेतला जात आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तिघेजण फरार आहेत. सीआयडीचा फोकस आता सुदर्शन घुले याच्यावर आहे. सुदर्शन घुले हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपीच्या सीआयडी मुसक्या आवळणार का, असा सवाल उपस्थित होतोय. सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच असल्याची शक्यता आहे, तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोन आरोपी राज्याबाहेर असल्याचा संशय व्यक्त होतोय. वाल्मिक कराडच्या नंतर तपास यंत्रणांचा फोकस तीन फरार आरोपींवर आहे. सुदर्शन घुले याच्या घरच्यांची आणि नातेवाईकांशी कसून चौकशी करण्यात येत आहे. फरार तिन्ही आरोपीच्या नातेवाईकांची सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून कसून चौकशी झाल्याची सूत्रांनी सांगितले. नातेवाईकांच्या संपर्कात हे तिन्ही आरोपी आहेत का याचाही तपास सीआयडीकडून होत असल्याची माहिती मिळाली. सीआयडीकडून तिन्ही आरोपींच्या शोधासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार तीन आरोपींना तात्काळ अटक करा ही प्रमुख मागणी घेऊन बीडच्या मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. गावकऱ्यांनी परिसरातील पाझर तलावात जनसमाधी आंदोलन सुरू केले आहे. संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता बावीस दिवस उलटले, मात्र अद्यापही तीन आरोपी फरार आहेत. यामुळे ग्रामस्थांकडून संताप व्यक्त केला जात आहे. यामुळे तात्काळ या फरार आरोपींना अटक करावं ही प्रमुख मागणी घेऊन जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक याला बीड शहर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये आणण्यात आले. पोलीस कस्टडीमधील बीड शहर पोलीस ठाणेमध्ये आहेत. यामुळे पोलिसांनी मोठे पाऊल उचलत आरोपी विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि केदार यांना या आरोपींना आता दुसऱ्या लॉकअपमध्ये हलवण्यात आले आहे. गेवराईच्या लॉकअपमध्ये त्यांना हलवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराड याला ज्या लॉकअपमध्ये ठेवलं आहे त्या लॉकअपमध्ये असलेले इतर चार आरोपी दुसऱ्या पोलीस ठाण्यातील लॉकअपकडे पाठवले आहेत. बीड शहर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये यापूर्वी चार आरोपी ठेवण्यात आले होते.
त्यामध्ये विष्णू चाटे हा खून आणि खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी आहे. त्यासोबत तीन आरोपीही खून आणि इतर गुन्ह्यांमधील आहेत. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी आरोपांची राळ उठवल्यानंतर चहूबाजूंनी कोंडीत सापडलेले धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिल्याची माहिती आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर अजित पवार हे तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोचले. दोघांमध्ये सागर बंगल्यावर पंचवीस मिनिटे चर्चा झाल्यानंतर अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरील निर्णय राखून ठेवले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अवादा कंपनीच्या दोन कोटींच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य आरोपी असल्याने तसेच खंडणीचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली होती. जोपर्यंत धनंजय मुंडेंच्यावरील आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत राजीनामा घेणार नसल्याची भूमिका अजित पवार यांनी घेतली होती. मात्र धनंजय मुंडे यांनी सोमवारी रात्री अजित पवार यांच्याकडे राजीनामा सोपविल्याची माहिती आहे. विरोधक आणि महत्त्वाचे म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून सातत्याने होत असलेल्या आरोपामुळे मी व्यथित झालो आहे, असे नमूद करून धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांच्याकडे राजीनामा सोपविला. त्यानंतर अजित पवार यांनी तातडीने मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर सुमारे पंचवीस मिनिटे चर्चा झाली. चर्चेअंती राजीनाम्यासंदर्भातील निर्णय राखून ठेवल्याची माहिती आहे. दरम्यान सागर बंगल्यावरील बैठकीनंतर अजित पवार यांनी माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया न देता तिथून तडक निघून जाणे पसंत केले. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे सोमवारी दुपारी धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची भेट घेतली होती. उभय नेत्यांमध्ये सध्या सुरू असलेल्या राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या पार्श्वभूमीवर आणि राजीनाम्याच्या मागणीवर चर्चा झाल्याचे कळते. दरम्यान खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून काम करायचा. कराडने आणखी काही गुन्हे करून दहशत पसरविली आहे आणि काही घटनांचा उलगडा आणि तपास बाकी आहे, असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. त्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराडला पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागले आहे का आणि या हत्येपाठीमागं कोण आकासक असेल याबाबत आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.